हाय हॅलो नमस्कार फ्रेंड, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड. तर बघा मी इकडे सकाळ सकाळ शेतामध्ये गेले होते आणि आमच्या शेवग्याला खूप साऱ्या शेंगा लागल्या होत्या. तर तुम्हाला दिसत आहेत का ह्या शेंगा बघा, त्या शेंगा मी भाजी बनवण्यासाठी आणण्यासाठी गेले होते शेतामध्ये. आणि शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवत आहे की शेवग्याच्या शेंगा आहेत या. तर खूप सारे खूप छान याची चव आहे, खूप म्हणजे खूप छान लागतात ह्या चवीला शेंगा. सेम मटणाची भाजी केल्यासारखी लागते. आणि इकडे आमच्या ह्या झाडाला नारळ पण खूप लागलेले होते. तर मी हे शेवग्याच्या शेंगा आणण्यासाठी गेले होते, तर नारळ पण दिसले. म्हटलं तुमच्याशी थोडंसं शेअर करावं झाडाचे नारळ. तर बघू शकता खूप खूप छान असे नारळ पण लागलेले होते, भरपूर सारे नारळ पण लागले होते. आणि त्या नारळामध्ये एक तांब्या तर पाणी सहज निघते. तर खूप छान आहेत ते त्या नारळाचं पाणी पण चवीला खूप सुंदर लागत आहे. तर यावर्षी थोडेसे कमीच लागले होते नारळ, कारण त्याला पाणी जास्त भेटलं नव्हतं. आणि ह्या आंब्याला छोट्याशा कैऱ्या लागल्या होत्या. आणि इकडे आरू बघा कसा कैऱ्या काढत आहे. तर बघू शकता ही कैरी पण खूप आंबट आहे आणि पण याची चटणी खूप खूप छान बनती चवीला. याची चटणी आंबट आंब्याची चटणी खूप छान अशी बनती चवीला. तर बघू शकता तुम्ही या झाडाला कैऱ्या पण खूप सुंदर लागल्या होत्या. आणि इकडे ह्या झाडाला रामफळ पण आहे. रामफळ रामनवमी दिवशी खावावं असं म्हणतात. तर कोणी कोणी रामफळ खाल्लं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या झाडाला खूप सारे रामफळ लागतात. आणि इकडे या झाडाला पपई पण लागली होती. आणि रामनवमीच्या आधी सर्वांनी रामफळ खाऊन घ्यावे. बाजारात विकायला आले असतील रामफळ तर सर्वांनी रामनवमी दिवशी रामफळ खाऊन घ्यावे. ताईंनो, खूप छान असते रामफळ खाल्लेले. आणि इकडे या झाडाला चक्कू पण खूप लागले होते आणि चक्कूला सुद्धा पाणी भेटले नाही, त्यामुळे या झाडाला चक्कूसुद्धा खूप लागले नव्हते. तर आमच्या इकडे थोडीशी पाण्याची ही असल्यामुळे तर नंतर अचानक इकडून दुकानातच व्हिडिओ स्टार्ट केला मी, कारण इकडं थोडंसं आम्ही फिरायला जाणार होतो बाहेर, त्यामुळे आबीला आणि आरूला इकडे कपडे घेण्यासाठी आलेलो होतो. ते शेवग्याच्या शेंगा वगैरे घरी न्यायला, त्याची भाजी मस्तमध्ये बनवली आणि मस्त अशी भाजी बनवली, जेवण केलं. आणि नंतर आम्ही इकडे आलो होतो याला कपडे घेण्यासाठी या दोघांना. तर बघू शकता तुम्ही यांना या दुकानामध्ये आम्ही इथं कपडे घेत होतो. खूप छान छान इथे कपडे भेटतात. हे तुलसी असं नाव होतं ह्या दुकानाचं. खूप छान इथे कपडे भेटतात आणि मुलींचे टॉप वगैरे पण खूप सुंदर सुंदर भेटतात. कुर्ती वगैरे खूप छान छान भेटतात आणि प्राईज पण खूप काही नसते या दुकानामध्ये. खूप छान असं रेट असतो ह्या दुकानाचा. आणि ह्या त्यांच्यासाठी ह्या दोन घेतल्या होत्या. आणि नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर आवरलं आणि निघालो आम्ही जिकडे जायचं होतं तिकडं आवरलं. थोड्याशा बॅगा वगैरे पॅक केल्या. आणि तर बघा आता पुढे पुढे आम्ही कुठं जात आहोत. तर बघा मी, आरू, आबी आणि हे आणि शिवराज असं आम्ही चौघे पाच जण चाललेलो होतो. आणि पंढरपूरहून माझी बहीण येणार होती. तर बघू शकता इकडे ही माझी बहीण होती. आणि फायनली आमची बस आलेली होती आणि आम्ही बसमध्ये बसलो होतो. आम्ही आता ट्रेनमध्येच जाणार होतो, पण ट्रेनचा थोडासा इश्यू असल्यामुळे पुढे ट्रेन अचानक लेट पण होऊ शकतात, त्यामुळे आम्ही बसनंच निघालो होतो. तर बघू शकता इकडे आमची बस पण आलेली होती आणि आता आम्ही बसमध्ये पण बसलेलो होतो.
आम्ही रिझर्वेशन केलेलं होतं, त्यामुळे आम्ही सीट बुक केलेलं होतं, त्यामुळे सीट व्यवस्थित ठिकाणी आम्हाला भेटला आणि निवांतपणे असा आमचा प्रवास चालू झालेला होता. खूप छान वाटत होता हा असा प्रवास. STचा प्रवास आम्ही खूप करतच नाही, फक्त आम्ही जास्त करून आम्ही गाडीवर आणि ट्रेननंच जातो, प्रवास करतो. STचा प्रवास जास्त करत नाही, त्यामुळे मला खूप छान वाटत होतं STमध्ये जाण्यासाठी. आणि नंतर इकडे बघा, इथं बस थांबलेली होती नाश्त्यासाठी आणि आम्ही काही नाश्ता नाही केला, फक्त मुले ज्यूस वगैरे पिली, कारण मला जास्त उलटीचा त्रास असल्यामुळे मी नाही तिथे काय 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 खाल्लं नाही, मुलांना चारलं. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इथे नाश्त्यासाठी बस थांबलेली होती. इथं आम्ही सर्व काही घेतले आणि लोणावळा घाटातून बस निघाली आहे बघा. तर घाट पण खूप सुंदर होता आणि खूप छान होतो, छान वाटत होतं आणि मुलांनी पण आमच्या खूप सारा एन्जॉय केला होता. तर बघू शकता तुम्ही, हा होता लोणावळा घाट. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर वाटत होतं. तर बघा, चला पुढे पुढे आम्ही कुठं जात आहोत बघा. नक्की खूप छान खूप छान अशा ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर बघू शकता, ही बस आमची कशी घाटाघाटातून चाललेली होती आणि आम्ही ज्या ठिकाणी जाणार होतो त्या ठिकाणी पोहोचलो आहे. आणि इथे बघा, आम्ही रूम घेण्यासाठी लॉजवरती आलेलो होतो. ही होतं अवंती लॉज. तर बघू शकता, हे होतं पुणे येथील अवंती लॉज होता. आणि नंतर आम्ही कात्रजला निघालो होतो प्राणी संग्रहालयाकडे. तर बघू शकता तुम्ही, आम्ही ही रिक्षा केली आणि रिक्षामध्ये प्राणी संग्रहालयाकडे चाललेलो होतो आणि खूप छान असं प्राणी वगैरे आहेत. तुम्हाला चला पुढे मी दाखवतो. आणि गेल्या गेल्या आरूची नजर याच्यावरती गेली. तर बघू शकता किती छान असे हे काका बनवत होते ते. खूप छान वाटतं असं गरिबाकडून पण काही तर घेण्यासाठी खूप छान वाटतं. आपण तर मोठमोठ्या दुकानात तर काही पण खाऊ घेतच असतो, पण अशा गरीब लोकांकडून आपण घेतलंच पाहिजे. तर तुम्ही बघू शकता, राजीव गांधी हे पुणे येथील आहे. हे कात्रज प्राणी संग्रहालय होतं. तर तुम्ही बघू शकता, इकडे आता आम्ही निघालो होतो कात्रजला, कात्रजमध्ये प्राणी संग्रहालय. तर तुम्हाला खूप खूप छान असे प्राणी मी पुढे दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न न करता बघा आणि व्हिडिओमध्ये आणि चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा आणि एक लाईक नक्की करा आणि कमेंट नक्की करा. तर तुम्ही बघू शकता, इथे बघा, इथे खिडकीमध्ये बसलेलं होतं ते तुम्हाला दिसतच असेल. हे होतं कांगारू. तर इकडे एक इकडे एक असे दोन असे छोटे छोटे कांगारू बसले होते, ब्लॅक कलरचे होते. तर लय खूप छान वाटत होतं ह्या कांगारूला बघून आणि खूप छान वाटत होतं अशी प्राणी बघून आम्हाला. आणि इकडे काय होतं बघा, तुम्हाला काय दिसत आहे मला कमेंट करून सांगा. तर इकडे होतं हे अस्वल होतं, खूप छान असं अस्वल होतं. थांबा, मी तुम्हाला आता झूम करून दाखवते.
अहो का इकडे बघा, हाय का हे अस्वल होतं. खूप छान असं खूप छान असे हे दोन अस्वल होते ब्लॅक कलरचे आणि डेंजरच होते. मला तर भीतीच वाटत होती ते अस्वल बघून. तर बघू शकता तुम्ही इथे होते हे अस्वल. त्यांना भूक लागलेली होती त्यामुळे ते तसे करत होते. त्यांच्या भुकेचा टायमिंग झालेला होता आणि त्यांना 5 वाजता त्यांना खाण्यासाठी टाकतात आणि आम्ही तिथे 5 वाजताच गेलो होतो. ते बंद होणार होतं कात्रज आता. तर चला पुढे काय आहे मी दाखवते तुम्हाला आता. तर बघू शकता तुम्ही इथं होता हा बिबट्या होता इथं हा. तर बघू शकता खूप छान खूप मोठा होता हे बिबट्या. बापरे, मला तर खूपच भीती वाटली हा बिबट्या बघून इथे. तर बघू शकता तुम्ही हा बिबट्या इथे झोपलेला होता. थांबा आता मी तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन दाखवते. इथं खूपच गर्दी जमलेली होती ही बिबट्या बघण्यासाठी आणि इथल्या बिबट्या जो होता तो झोपलेलाच होता. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते आता बिबट्या. तर इथे दिसत आहे का तुम्हाला बिबट्या? बघाव का इकडे येऊन बसला आहे या दरवाजापाशी, बघू शकता तुम्ही. त्याला भूक लागलेली होती म्हणून तो खूपच ओरडत होता बिबट्या. आणि बघू शकता तुम्ही खूप सारे मोठ्या बिबट्या आहे इथे. आणि इकडे बघा हा पांढरा वाघ होता. तर हा तर खूपच डेंजर वाघ होता. खूप सारे डरकाळे सुद्धा फोडत होता हा वाघ. मला तर खूप भीती वाटत होती बाई, खरंच डेंजरच प्राणी आहेत हे. मी रिअलमध्ये फर्स्ट टाईम हे प्राणी बघितलेले असतील त्यामुळे मला भीती वाटत होती. इकडे बघा हे आमचे कार्टून कसे करत आहेत. खूप गर्दी पण पडलेली होती. बघू शकता तुम्ही इकडे व्हाईट कलरचा वाघ येत आहे बघा. बघू शकता तुम्ही कुणाकोणाला दिसला मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही पण खरंच एकदा प्राणी संग्रहालयात जाऊन या. खूप सारी तुम्हाला प्राणी वेगवेगळे बघायला भेटतील आणि मुलांना पण खूप माहिती होईल. आपल्या लहान मुले असतील तर त्यांनासुद्धा घेऊन जावा आणि अशी माहिती करून द्या, खूप छान वाटत आहे. तर बघू शकता इकडे हा बिबट्या होता पांढरा कलरचा. हा पांढऱ्या कलरचा वाघ होता. बघू शकता तो त्याच्या दरवाजापाशी जात होता कारण त्याला भूक लागलेली होती. त्यामुळे बघू शकता इकडे आला होता तो पाणी पिण्यासाठी. इथे त्याला पाण्यासाठी होतं ते. तर तुम्ही सुद्धा फ्रेंड्स नक्की जाऊन या एकदा प्राणी संग्रहालयाला कात्रज येथे. पुण्यातून थोडंसं जवळ आहे. स्वारगेटला उतरले की तिथून रिक्षा भेटती. रिक्षाला सांगितलं का तिथे नेऊन सोडते आपल्याला. तुम्ही सुद्धा फ्रेंड्स नक्की एकदा जाऊन या तिथे. आणि इकडं होती ही रानगवा. तर बघू शकता सेम ही म्हशीसारखी दिसत होती आणि तिला काहीतरी खायला टाकलेलं होतं त्यामुळे ती खाली खात होती. ही होती रानगवा. आणि इकडे बघा ही काय आहे मला कमेंट करून नक्की सांगा फ्रेंड्स.
तर खूप छान आहे हे पुणे येथील कात्रजमधील प्राणी संग्रहालय. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की जाऊन या. आणि बघा इकडे हा आमचा आरू कसा चालत आहे. आणि ही होती माझी बहीण. आणि इकडे ही तरस बघण्यासाठी आम्ही आलेलो होतो. खूप छान छान पॉईंट आहे तिथे बघण्यासाठी आणि खूप सारी गर्दीसुद्धा आहे इथे. दिवसाला लाखो लोक येतात इथे. तिकीट पण खूप काही नव्हतं, फक्त 40 रुपये तिकीट होतं हे बघण्यासाठी. इकडे बघू शकता तुम्ही, तरस होतं हे, बघू शकता कसलं आहे हे तरस. खूप मोठे मोठे तरस होते इकडे. आणि इकडे काही होतं, चला मी पुढे दाखवते तुम्हाला. तर इकडे बघा किती गर्दी आहे आणि कसं आहे इथलं वातावरण. वातावरण तर खूप सुंदर होतं. इकडे बघू शकता तुम्ही, ही लॉयन होता बघा तुम्ही, कसला डेंजरस होता हा लॉयन, बघू शकता तुम्ही. खूप छान वाटत होतं हे बघितल्यानंतर मला खूप म्हणजे खूप आनंद झालेला होता, कारण मी पहिल्यांदा, माझी मुले तर खूप खुश होती की खूप दिवसापासून चाललेलं होतं आमचं पुणे येथील प्राणी संग्रहालयाला जायचं, प्राणी संग्रहालयाला जायचं. आणि त्या तिथं दाखवलं होतं, त्यामध्ये होता हत्ती आणि तिथून पुढे चालायला नको वाटायला लागलं, त्यामुळे मी लांबूनच तुम्हाला दाखवते. आणि हा तलाव फिरण्यासाठी कंप्लीट आपल्याला 2 तास, हा कात्रजमध्ये प्राणी संग्रहालय फिरण्यासाठी कंप्लीट आपल्याला 2 तास जात आहे. तर इथे आम्ही बसलेलो होतो, पाय खूप दुखत होते, त्यामुळे इथे फिरण्यासाठी आपल्याला छोटी मिनी बससुद्धा असते, पण त्या बसमध्ये आम्ही काही नाही बसलो नाही, फक्त चालतच निघालो आणि धन्यवाद केला प्राणी संग्रहालयाला, नंतर बाय बाय केलं.